तर जय शिवराय मित्रांनो, काल तुम्ही पार्ट 1 बघितलाच असाल, तर आज आहे पार्ट 2. काल आम्ही महालक्ष्मी मंदिराकडे गेलेलो, आज चाललेलो ज्योतिबाकडे. तर ज्योतिबाकडे जाताना हा व्लॉग बघा. मंदिराकडे जाताना पहिले काही प्रसादाची दुकाने वगैरे लागतात, तिथे आम्ही प्रसाद बिसाद येताना घेत आहोत. तर हा पहिले आहे ती दख्खनचा राजा नावाचा मोठी अशी कमानी द्वार आहे तो. सर्वजण आम्ही चाललेलो आहोत, एवढे जण होतो आम्ही. तिथे सर्व प्रकारचे असे धागे बिगे होते आणि तिथे भरपूर प्रकारचे प्रसादाची दुकानं देखील होते. तिथे भरपूर सारे प्रसाद, लाया, असे पेढे, कंदी पेढे असे प्रसाद होते. आतमध्ये गेलो तर एवढं सगळं भरपूर मोठं मंदिर आहे तो. भांडी वगैरे मोठे मोठे होते तिथे. सगळीकडे असे गुलाबी कलरचा भंडारा उडलेला होता. आतमध्ये भरपूर मोठी लाईन लागलेली. तरी आम्हाला 20 ते 25 मिनिटांत दर्शन भेटलं. का आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता म्हणून थोडं इथपर्यंतच क्लिप घेतल्या, नंतरला मोबाईल मी पण ठेवला. तर पुढे गेलो तर आंबा घाटाच्या मागे सुंदर असं एकदम सह्याद्रीच्या मध्ये असे भरपूर असे ढग आले होते आणि धुका देखील होता. तर आम्हाला जाताना असा सुंदर असा वातावरण भेटला. तर आम्ही तेवढ्यातच रत्नागिरीमध्ये पोचलो. नंतर आपल्या कोकणातले रस्ते पाहत पाहत आम्ही संध्याकाळी 8 वाजता रूमवर पोचलो. रूमवर पोचलो तर सर्वजण जेवणासाठी मदत करत होते. आणि जेवणासाठी आज काय स्पेशल होतं तर ते आज होते बिर्याणी. बिर्याणीला काय होते तर बासमती तांदूळ उकडत ठेवलेले. तर बिर्याणीसाठी बासमती तांदूळ उकडले आणि जेवलो आणि झोपलो. आणि सकाळचं उठलो आणि मंदिरात दर्शनासाठी गेलो. 15 ते 20 मिनिटात आमचं दर्शन होईल अशी एवढीशीच लाईन होती. तर आम्ही लाईनीला उभे राहिलो. तर दर्शन झालं आणि आम्ही मंदिराच्या मागे आलो फोटो काढण्यासाठी. नंतर समुद्र देखील भरपूर असे भरपूर पाणी होता, पावसाचं वातावरण होता. प्रसाद वगैरे घेतलं आणि आम्ही निघालो बीचवर जाण्यासाठी. बीचवर गेलो, बीचवर पोचलो. पोचता पोचता आम्ही थोडं शूट केलं मी. नंतर आम्ही बीचवर फोटोशूटसाठी गेलो.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला kokan दाखवा.
गोवापेक्षा भारी आपले कोकणचं बीच. तिथे आम्ही निघालो आणि पुढे वाट धरली ती म्हणजे मार्लेश्वर या ठिकाणासाठी. जाताना मी थोडं शूट केलं तिथं असं सुंदर असं वातावरण. नंतर मार्लेश्वरला पोचलो तर तिथे देखील सह्याद्रीच्या मध्ये भरपूर असे ढग आले होते. तिथे बघू शकता तुम्ही.
मार्लेश्वर या ठिकाणी पण खूप अशी गर्दी होती. पावसाळ्याचं वातावरण होतं आणि तिथे पावसाळ्याच्या वातावरणात बघण्यासारखं खूप काही होतं. आज समोरला वरती तुम्ही बघू शकता डोंगरांमध्ये कसं काही ढग आलेले आहेत, म्हणून अशी लोकं तिथे पावसाळ्याचे एन्जॉय करण्यासाठी गेले होते. मार्लेश्वरला अशा खूप कमी प्रमाणात पायऱ्या होत्या, तरी आम्ही त्या पायऱ्यांवर लवकरात लवकर चढलो आणि जाताना मंदिराकडे खूप अशी प्रसादाची दुकाने देखील होती. असं प्रसाद तिकडे स्पेशल होता, मालवणी खाजा, गोड कोकम असे भरपूर प्रकारचे प्रसाद होते. मंदिरात अशी खूप अशी मोठी लाईन होती. आम्ही लाईनीला राहिलो, 15-20 मिनटानंतर दर्शन झालं. आणि समोरला असं ते डोंगर दाखवताना तुम्हाला असं खूप असे मोठे डोंगर होते आणि समोरला तो असा धबधबा वाहत होता. नंतर आम्ही दुपारच्या जेवणासाठी रोडवर बाजूला आम्ही अंडाकरी करण्यासाठी घेतली, जागा नव्हती दुसरी, पाऊस पण थांबलेला म्हणून करण्यासाठी घेतली. नंतर संध्याकाळी ठीक 6:30 वाजता पोहोचलो लोटे परशुराम येथे परशुरामाचं दर्शन घेण्यासाठी. खूप असं सुंदर असं तिथे परशुरामाचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आतमध्ये शूट करण्यासाठी परवानगी नव्हती. तर आजचा व्लॉग इथे, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. टाटा ना, बाय बाय.